नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. या आधीचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये तुम्हाला माझी धडपड दिसलीच असेल. सकाळपासूनची धावपळ सुरू होती माझी आणि पहिल्यांदा तर मार्केटला गेली, तिथनं मग सगळे मार्केटचे कामं केले. नंतर मग डेंटिस्टकडे गेली, तिकडे डेंटिस्टचे काम झाले, म्हणजे कॅपचं माप द्यायचं होतं ते झालं. मग घरी आली आणि मग माहीला विचारत होती की म्हटलं एवढ्या लवकर पॅकिंग होणार का? तर माही बोलली की हो, मी हेल्प करते, होऊन जाईल पॅकिंग आणि आजच आपल्याला निघायचं पण आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, पण खूप वेळ झालेला होता, म्हणजे खूप रात्र झालेली होती, जवळजवळ साडेआठ ते पावणे नऊ वाजलेले होते. आणि एवढ्या रात्री निघायचं म्हटल्यानंतर पहिल्यांदा तर विचार केला मी की निघू की नाही निघू, पण माहीचं म्हणणं होतं की नाही आपल्याला निघायचंच आहे, कारण रात्रीची जर्नी छान वाटते, म्हणून तुझ्या जिद्दीवर निघून आली. फक्त यांना सांगितलं होतं की मी निघत आहे म्हणून, घरच्यांना सांगितलं नव्हतं कारण डाट खायची नव्हती मला. आणि इथे हे ज्या ह्या ज्या राख्या आहेत ना, ह्या कल्याणींनी पाठवल्या होत्या, ह्या पण मला घेऊन जायच्या होत्या. तर तिने वेळेवर काही राख्या पाठवल्या ब्लिंकिटवरून आणि काही राख्या तिने अद्विकसाठी आणि माहीसाठी आणि काय म्हणतात त्यांना यांच्यासाठी अशा तिने पुण्यावरून पाठवल्या होत्या. त्या घेतल्या आणि निघाली. तर मग भातकुलीला पेट्रोल भरलं आणि पेट्रोल भरून मग आम्ही निघालो. तर इथे अकोटला आलो. अकोटला आल्यानंतर एक बाहेरच शॉप दिसलं, तिथे पाणीपुरीची गाडी दिसली ॲक्च्युली. तर मग मुलांनी पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि तिथे स्वीट मार्ट पण होतं बाजूला, तर स्वीट वगैरे घेतले आणि घरी आलो. आईला हेअर दाखवत होते तर आईला हेअर आवडले नाही माझे, म्हणजे खूप जणांना नाही आवडले, खूप जणांना खूप आवडले, खूप जणांना नाही आवडले. तर तुम्ही त्यापैकी कोण आहात मला सांगाल कॉमेंट सेक्शनमध्ये, म्हणजे तुम्हाला आवडलेले आहेत की नाही आवडलेले आहेत असंच. पण आईला नाही आवडले. होतं म्हणजे पहिला पहिल्यांदा बघत असलं ना तर ते तसंच होतं आणि नंतर मग ती सवय होऊन जाते. तर मग इथे स्वीट्स आणले होते आणि अद्विकनी वेळेवर मला बनाना चिप्स पण घ्यायला लावले होते. तर ते बनाना चिप्स आता नेहूसाठी त्याच्यासाठी बनाना चिप्स घ्यायला लावले होते. तर ते सगळ्यांनी खाणं सुरू केले बनाना चिप्स. नंतर मग पोहोचल्यानंतर अशाच गप्पा झाल्या. ज्यांनी ज्यांनी मोठा ब्लॉग बघितला असेल त्यांना तर कळलंच असेल, ज्यांनी नाही बघितला तर जा यूट्यूब चॅनलला आणि मोठा ब्लॉग बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला सर्व कळेल काय काय झालं काय काय नाही डिटेलमध्ये. आणि हो बस आता इथे सगळं काही दाखवणं सुरू होतं. त्यानंतर मग जेवायला बसली, जेवण केलं आणि चला मग इथेच या ब्लॉगला थांबवते. बाय बाय, टेक केअर आणि love you all. Bye guys.